गावाकड ग्रामीण भागात प्रत्येक पालकांनी दोन तास तरी आपल्या लेकराकडे आपला मोबाईल द्या. त्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही काय करता याची जाणीव, तुमच्या गरिबीची जाणीव आणि तुमच्यासाठी तुमच्या लेकरानं काय करावं. मग नुसते डायलॉग बी त्यांना ऐकले तर ते नीट होईल. म्हणून दोन तास लेकराला संध्याकाळी मोबाईल द्यायचा. त्या बॅचमध्ये लाईव्ह असेल ती पण बॅच अठरा महिने त्या बॅचचा कालावधी आहे. ती पण बॅच पंधरा ऑगस्टला पंधरा रुपयाला, सोळा ऑगस्ट सोळा रुपयाला आणि सतरा ऑगस्ट सतरा रुपयाला आहे भावांनो. अठरा महिन्याची बॅच. हा, दहावी नंतर काय, दहावी नंतर काय, महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराकडे ॲप असलं पाहिजे. पुन्हा कोणी डायलॉग म्हणून नाही, शिक्षणासाठी माझ्याकडे पैसे नाही. ऑनलाईन बॅच लोकांना पाच पाच हजार रुपयाला केल्यात. अनेक मास्तर लोक माझ्यावर डायलॉग मारले की तू शिक्षणाचा धंदा करायला, याच्या अगोदर तुम्ही पैसे कमवून जो धंदा केला ते नाही दिसला. कळलं का? आपण तर काम करायच्या उद्देशाने आलो तर देवाने एवढं दिलं तर कुठतरी म्हणावं लागलं स्वतःला की थांबा बापा, आता कार्यक्रमाचे पन्नास साठ घ्यायलो है ना, त्याच्यानंतर गाड्या घोड्या झाल्या, मग कुठतरी म्हणावं लागेल का नाही? म्हणून तुमचं कॉम्पिटिशन तुमच्यापाशी ठेवा, माझं कॉम्पिटिशन माझ्याकडे. त्यामुळे मला पर्सनली कॉल करून बेजार होऊ नका. मी प्रत्येकच गोष्टीत टॉपला आहे. हा.